आंतरराष्ट्रीय पातळीवर एक महत्त्वाची घडामोड घडली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेलं पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता या निर्णयाचा थेट फटका भारताच्या अर्थव्यवस्थेला बसणार असून अनेक उद्योगांना याचा मोठा फटका बसणार आहे. तर नेमकं काय आहे हे टॅरिफ प्रकरण, कोणत्या वस्तू महागणार आहेत आणि यामुळे भारताला किती नुकसान होऊ शकतं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस होणाऱ्या टॅरिफ चर्चेच्या सहाव्या फेरीआधीच भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा केली आणि त्याहूनही धक्कादायक म्हणजे भारताने रशियासोबत व्यापार केल्यास दंडात्मक कारवाई होईल असंही ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. आता एक ऑगस्ट ही टॅरिफ लागू होण्याची संभाव्य तारीख आहे आणि त्यामुळे भारतातील निर्यातदारांच्या काळजाचा ठोका चुकलाय. आता हा निर्णय घेतला गेल्यास भारतात तयार होणाऱ्या अनेक वस्तू अमेरिकन बाजारात महाग होणार आहेत आणि परिणामी भारताची निर्यात मोठ्या प्रमाणात घटू शकते. आता सर्वात मोठा फटका बसणार आहे तो कपड्यांच्या आणि वस्त्रांच्या उद्योगाला. आता भारत हा जगभरात कापड आणि रेडीमेड वस्त्रांचा मोठा निर्यातदार आहे. यामध्ये विशेषतः अमेरिकेचा वाटा मोठा आहे. ट्रम्प यांच्या नव्या धोरणामुळे भारतीय कपड्यांचे दर अमेरिकन बाजारात पंचवीस टक्के वाढतील. त्यामुळे अमेरिकन व्यापारी आणि ग्राहक भारताकडून खरेदी करण्याऐवजी चीन, बांगलादेश आणि व्हिएतनामकडे वळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता याचा थेट परिणाम म्हणजे ऑर्डर्स कमी होणे, शिपमेंटमध्ये घट आणि हजारो मजुरांच्या रोजगारावर टांगती तलवार. दुसरं महत्त्वाचं क्षेत्र आहे ज्वेलरी आणि डायमंड इंडस्ट्री. आता भारत हा जगातील सर्वात मोठा हिरा आणि दागिने निर्यात करणारा देश आहे. अमेरिकेतील मोठा ग्राहक वर्ग भारतीय हिरे आणि सोन्याच्या दागिन्यांना प्राधान्य देतो. पण पंचवीस टक्के टॅरिफ नंतर या वस्तू अमेरिकेत विकत घेणं ग्राहकांना परवडणार नाही. परिणामी अमेरिकन खरेदीदार अन्य देशांकडून हिरे मागवतील आणि भारताची ही मोठी निर्यात घटेल. मुंबई, सुरत सारख्या शहरात या उद्योगावर आधारित हजारो छोटे व्यावसायिक संकटात सापडू शकतात. आता ऑटोमोबाईल्स आणि ऑटो पार्ट्स क्षेत्रालाही मोठा फटका बसणार आहे. स्टील आणि अल्युमिनियमवर आधीच पंचवीस टक्के कर लागू आहे. आता जर ऑटोमोबाईल्सवरही टॅरिफ लागलं तर भारतातून अमेरिका येथे निर्यात होणाऱ्या कार पार्ट्सच्या किमतीही वाढणार आहेत. अमेरिकन कंपन्या इतर पर्याय शोधतील आणि भारतीय उत्पादक मागे पडतील. त्यामुळे देशांतर्गत उत्पादन कमी होईल, कंपन्यांच्या उलाढालीवर परिणाम होईल आणि रोजगाराच्या संधीही कमी होतील. आता इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल सेक्टरही यामधून सुटणार नाहीये. भारत दरवर्षी सुमारे चौदा अब्ज डॉलर्सची इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने म्हणजेच मोबाईल्स, टेलिकॉम इक्विपमेंट्स आणि विविध उपकरणे अमेरिकेला निर्यात करतो. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे या वस्तू अमेरिकन बाजारात अधिक महाग होतील.
परिणामी आयातदारांनी मलेशिया, थायलंड, दक्षिण कोरिया किंवा तैवानकडे वळणं अपेक्षित आहे. आता या निर्णयाचा आर्थिक फटका केवळ कंपन्यांनाच नाही तर भारत सरकारच्या महसुलावरही बसणार आहे. औषधं, रासायनिक पदार्थ, सेमीकंडक्टर, ऊर्जा उत्पादने या क्षेत्रांनाही मोठा फटका बसू शकतो. यांपैकी काही गोष्टींना पूर्वी शुल्कमुक्त परवानगी मिळत होती, पण आता ट्रम्प यांच्या धोरणामुळे ती सूटही काढून घेतली जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच भारताच्या औषध निर्यातीवरही गडद सावट येणार आहे. आता भारत हे अनेक जीवनावश्यक औषध अमेरिका आणि युरोपला निर्यात करतो, मात्र टॅरिफमुळे ही औषधही महाग होतील आणि भारताच्या स्पर्धात्मक क्षमतेवर गदा येईल. आता आपण पाहूया डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला या निर्णयाचा भारताला नेमकं किती नुकसान होऊ शकतं. सध्याच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात भारताने अमेरिका या एकाच देशाला सुमारे सत्याहत्तर पूर्णांक बावन्न अब्ज डॉलर्सच्या वस्तू निर्यात केल्या होत्या. आता ही भारताच्या एकूण निर्यातीच्या सुमारे अठरा टक्के आहे. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे या आकड्यात दोन ते सात अब्ज डॉलर्स पर्यंत घट होऊ शकते, आता असा अंदाज तज्ज्ञ व्यक्त करतायत. म्हणजेच हजारो कंपन्या, लाखो कामगार आणि अब्जावधी रुपयांचं नुकसान भारताला झेलावं लागू शकतं. भारत सरकारला आता हा फटका रोखण्यासाठी स्मार्ट डिप्लोमसी, व्यापारातील वैविध्यकरण आणि स्वदेशी उत्पादनांना चालना देणारी धोरणं यावर भर द्यावा लागेल. अमेरिका हा मोठा बाजार असला तरी भारताने युरोप, आफ्रिका, आग्नेय आशिया या बाजारांमध्ये आपली निर्यात वाढवणं आवश्यक आहे. तसेच मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत यासारख्या मोहिमांचा अधिक ठोस उपयोग करण्याची वेळ आली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा हा निर्णय म्हणजे फक्त एक टॅक्स नाहीये, तर ही भारताच्या अर्थव्यवस्थेला झोडपणारी एक जबरदस्त टक्कर आहे. आपण फक्त ग्राहक म्हणून नाही तर नागरिक म्हणूनही याचा परिणाम अनुभवणार आहोत. कपडे, मोबाईल, दागिने, औषधं महाग होणार आहेत आणि देशाचा आत्मनिर्भरतेचा प्रवास अधिक कठीण होणार आहे. तुम्हाला वाटतं का की भारताने अमेरिकेच्या दबावाला झुकू नये, की यावेळी व्यापार धोरणामध्ये लवचिकता दाखवावी? तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर लिहा. हाच मुद्दा घेऊन आपण पुन्हा भेटूच, तोपर्यंत पाहत रहा टाईम महाराष्ट्र.